नियतीच्या कुशीतलं प्रेम भाग सहा. डोंगराच्या कुशीत वसलेला तो शांत आश्रम अन्वीसाठी एक नवीन जग होता. शहराच्या गर्दीत हरवलेलं तिचं अस्तित्व इथे येऊन जणू पुन्हा जन्म घेत होतं. दिवसाची सुरुवात पक्ष्यांच्या मधुर स्वरांपासून आणि संध्याकाळ संपायच्या आधी निसर्गाच्या सान्निध्यात अनेक गोष्टी शिकण्यापर्यंत चालायची. बाबा सकाळी तिला योगासने आणि प्राणायाम शिकवत असत, तर दुपारी ती वनस्पतींच्या अभ्यासात रमलेली असायची. सुरुवातीला ती नुसतीच पाहायची. बाबा एखादं झाड ओळखायचे, त्याचं मूळ, पान, कडूपणा, गंध, रस यावरून त्याचा उपयोग समजवायचे. ती शांतपणे सगळं टिपत राहायची. त्या झाडांमध्ये तिला स्वतःचं प्रतिबिंब दिसायचं. थोडं कुरूप, थोडं उपेक्षित, पण अंतर्बाह्य गुणांनी भरलेलं. बाबांनी तिच्या हाती प्रथमच एक कढीपत्ता दिला होता. तो चोखून बघायला सांगितलं आणि विचारलं, कस वाटतं? अन्वी म्हणाली, थोडं तिखट आणि थोडं गोडसर, पण लास्टमध्ये काहीसं कडवट. बाबा हसले, जसं आयुष्य. त्या क्षणापासून तिने औषधं केवळ शरीरासाठी नसून मनासाठी सुद्धा असतात हे समजायला सुरुवात केली. ती प्रत्येक वनस्पतीसोबत एक नातं जोडू लागली. तिच्या हातात माती लागली की तिच्या मनात शांतता पसरायची. लहान लहान काढे बनवणं, तेलात उकळवलेली सुगंधी जडीबुटी आणि काही आजारांवर विशिष्ट उपाय, हे सगळं ती लक्षपूर्वक शिकत गेली. बाबांनी तिला थोडं थोडं रुग्णसेवेचं कामही दिलं. सुरुवातीला ती फक्त औषधं पोचवायची. नंतर ती त्यांच्या नाडी परीक्षणात सहभागी होऊ लागली. रुग्णाच्या डोळ्यात पाहून, त्याच्या स्वरात भीती ओळखून, हळूवार हाताने त्याच्या दुखण्याशी संवाद साधणं ही तिची खरी प्रगती होती. तिच्या चेहऱ्यावर पूर्वीसारखी भीती नव्हती आता, तर एक नवखी पण स्थिर चमक होती. तिचे डोळे आयुष्याकडे नवीन नजरेनं बघू लागले होते. ती आता केवळ एक रुग्ण नव्हती, ती एक उपचारकर्ती बनत होती. पण या प्रवासात तिचं मन आणि शरीर दोन्ही जरी उभं राहत होतं, तरी तिचं अंतर्मन अजूनही काहीशी हलकीशी कुजबूज करत होतं. काहीसं दडपलेलं, काहीसं अनामिक. पण बाबांना तिच्यात एक वेगळी ऊर्जा जाणवत होती. एक शक्यता, एक प्रकाश ज्याचा वापर भविष्यात कुठल्या तरी मोठ्या गोष्टीसाठी होणार होता. त्या दिवशी सकाळ काहीशी धूसर होती. आकाशात हलकसं धुकं पसरलेलं आणि झाडांच्या फांद्या अलगद हळुवारपणे वाऱ्यावर डोलत होत्या. अन्वीने आज स्वतःहून एका वृद्ध महिलेला औषध दिलं होतं. बाभळीच्या मुळांपासून बनवलेला काढा आणि पोट दुखण्यासाठी तयार केलेला गरम लेप, हे दोन्ही तिच्या अनुभवाच्या जोरावर केले होते. त्या वृद्ध माऊलीच्या चेहऱ्यावर आलेली शांती पाहून तिच्या मनात एक वेगळंच समाधान दाटून आलं.
दुरून हे सगळं पाहणारे बाबा ती तिची कृती संपवते तेवढ्यात जवळ आले. ते आज काहीसे गंभीर वाटत होते, पण त्यांच्या डोळ्यात एक वेगळी चमक होती. अन्वी, त्यांनी हळू आवाजात म्हटलं, आज तुझ्या हातून जे झालं ते फक्त उपचार नव्हता, तो विश्वास होता. ती त्यांच्या बोलण्याकडे कुतूहलाने पाहू लागली. बाबा पुढे म्हणाले, तू हे जे शिकलीस, जे अनुभवतेस, हे फक्त जडीबुटी नाहीत. हे तुझं शस्त्र आहे. जगाने तुला तोडलं, तुझा आवाज दाबला, पण हे ज्ञान तुझ्यात नवी ताकद निर्माण करतंय. आता तू कुणावरही अवलंबून नाहीस. त्या क्षणी अन्वीच्या मनात एका वादळासारखा विचार उमटला. हो खरंच, ती आता अशक्त नव्हती. ती भीतीदायक अंधारातून बाहेर आली होती. तिनं स्वतःवर विश्वास ठेवायला शिकलं होतं. तिच्या नजरेत हलकासा नाशवंत भूतकाळ डोकावला, पण त्याचवेळी वर्तमानाचं सामर्थ्य तिच्या पाठीशी उभं होतं. बाबांनी तिच्या दोन्ही खांद्यावर हात ठेवत म्हटलं, शरीरावर झालेल्या जखमांपेक्षा मनावरचे डाग खोल असतात. पण तू त्यावरही मात केली आहेस. आता हे ज्ञान फक्त स्वतःसाठी नाही, तर इतरांसाठी वापर. अन्वीने हळूच मान हलवली. तिच्या डोळ्यात पाणी होतं, पण ते दुःखाचं नव्हतं, ते ओळख मिळाल्याचं होतं. त्या रात्री तिनं तिच्या वहीच्या शेवटच्या पानावर लिहिलं, मी आता अवलंबून नाही, मी आता आधार देणारी आहे. पण या नव्या आत्मविश्वासाच्या सावलीत तिच्या शरीरात काही बदल सुरू झाले होते, जे लवकरच बाबांच्या आणि डॉक्टर प्रियांकाच्या नजरेत यायला लागले. शरद ऋतू सुरू झाला होता. आश्रमात सगळीकडे केशरी पानांची झड पडलेली होती. अन्वीचा दिनक्रम जसा होता तसाच चालू होता, पण तिच्या चालण्यात एक वेगळं सावट दिसू लागलं होतं. बाबा आणि डॉक्टर प्रियांका दोघी फार काळजीपूर्वक निरीक्षण करत होते. आता अन्वी काहीशी लवकर थकत असे. काही वेळा औषध वाटताना ती दीर्घ श्वास घ्यायची. तिचं शरीर जरा अधिक गडद होतं, चेहऱ्यावर थोडी सुजही आली होती. डॉक्टर प्रियांकाने एक दिवस हळूच बाबांकडे पाहिलं आणि दोघांच्या नजरा एकमेकांशी भेटल्या. तिला सांगायचं का? तिनं कुजबुजत विचारलं. बाबांनी डोळे मिटले आणि श्वास सोडत म्हणाले, नाही, ती स्वतः बोलेल जेव्हा ती तयार होईल. त्यांचं निर्णय स्पष्ट होतं. अन्वीचं मन पण जपणं हे सर्वात महत्वाचं होतं. त्या दिवशी दुपारी बाबा दूरवरून पाहत होते. अन्वी औषधी बिया निवडत होती. तिचा एक हात पोटावर गेला नकळत. ती स्वतःला थोपवायचा प्रयत्न करत होती. जणू तिचं शरीर आणि तिचं मन वेगळ्या दिशा पकडत होतं. डॉक्टर प्रियांकाने अन्वीची केस मोकळी करताना हलकसं विचारलं, आज थोडा थकवा वाटतोय का ग? अन्वी काही क्षण थांबली, हसली आणि म्हणाली, थोडा, पण सवयीचा झाला आहे आता.
ती अजूनही काही लपवत होती, किंवा कदाचित ती स्वतःच त्या सत्याला स्वीकारायला घाबरत होती. बाबांनी ती काही बोलेल याची वाट पाहणं पसंत केलं. ते तिच्या आत्मसन्मानात कुठेही हस्तक्षेप करायला इच्छुक नव्हते. त्यांनी स्वतःही अनेक गुपितं हृदयात साठवली होती आणि ते जाणून होते, प्रत्येक सत्याला स्वतःच्या वेळेची गरज असते. अन्वी मात्र दररोज स्वतःला खंबीर दाखवत होती, पण तिच्या शरीराचं बोलणं आता थांबत नव्हतं. ती रात्री आरशासमोर उभी राहून स्वतःकडे पाहत होती. तिचा हात पुन्हा पोटावर गेला आणि क्षणभर तिचे डोळे मिटले. काहीतरी निश्चित वाढत होतं आणि ते फक्त शरीरात नव्हतं, तर तिच्या नियतीतही. हिवाळा संपत आला होता, पण आश्रमाच्या डोंगरात अजूनही थंडीची झुळूक जाणवत होती. त्या दिवशी अन्वी फारशी बोलली नव्हती. तिची हालचाल जड वाटत होती. शरीर थकलेलं होतं, पण तिच्या डोळ्यात एक अद्भुत शांती होती. जणू आतून ती काहीतरी मोठं सामोरं घेण्यास तयार होती. संध्याकाळी जेव्हा आकाशात गडगडाट सुरू झाला, अन्वीच्या पोटात जोराची हालचाल झाली. ती खाली बसली आणि तीव्र वेदनांनी तिच्या चेहऱ्यावर थरथर उमटली. डॉक्टर प्रियांकाने क्षणाचाही विलंब न करता तिच्या हाताला धरलं आणि एका अनुभवी स्वाभाविकतेने आजूबाजूच्या मदतीसाठी इशारा केला. बाबांनी त्वरित आश्रमातील इतर महिलांना, विशेषतः दोन ज्येष्ठ आयुर्वेदिक सहाय्यिका सुनंदाताई आणि वसंता मावशी यांना बोलावून घेतलं. या दोघींनी पूर्वी अनेक पारंपरिक पद्धतीने बाळंतपण केले होते. डॉक्टर प्रियांका त्यांच्यासोबत होती. सर्व उपचार आणि तपासणी योग्य रीतीने होत आहे याची पूर्ण काळजी घेणारी. अन्वीला एका उबदार, स्वच्छ खोलीत नेण्यात आलं. खोलीत औषधी धूप, कापडी पडदे आणि गरम पाण्याच्या पातेल्यांचा वापर सुरू झाला. प्रत्येक जण आपापली जबाबदारी शांतपणे आणि दक्षतेने पार पाडत होता. बाहेर पावसाचे हलके थेंब झाडांच्या पानांवर वाजत होते, जणू निसर्गही तिच्या वेदनांत सहभागी झाला होता. प्रसवपीडा तीव्र होत चालल्या होत्या. अन्वीचा प्रत्येक श्वास आता लढाईसारखा वाटत होता. ती थकलेली होती, पण तिच्या हातात प्रियांकाचा आधार होता. सुनंदाताईंनी तिच्या कपाळावर थंड पाण्याचा ओला रुमाल ठेवला. वसंता मावशी तिला श्वास कसा घ्यायचा हे समजावत होत्या. अखेर काही तासांनी खोलीत एक नाजूक रडण्याचा आवाज झाला आणि त्यानंतर दुसरा. जुळी बाळ, एक मुलगा आणि एक मुलगी. अन्वी डोळे मिटून होती, अशक्त होती, पण तिच्या ओठांवर मंद हसू होतं. तिच्या शरीराने साथ दिली होती, तिच्या मनानेही. बाबा तिच्या शेजारी बसले. त्यांचे डोळे पाणावलेले होते. डॉक्टर प्रियांकाने तिच्या कुशीत दोन्ही बाळं अलगद ठेवली. हे केवळ जन्म नाही अन्वी, ती म्हणाली, तू आयुष्याला नवा अर्थ दिलास. बाहेर पावसाच्या सरी अजूनही वाहत होत्या, पण आता त्या दुःखाच्या नव्हे, नव्या आयुष्याच्या स्वागताच्या होत्या. त्या दिवशी अन्वीच्या कुशीत दोन लहान जीव आले आणि तिचं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं.
त्यांचं नाव ठेवलं गेलं आरव आणि रिया. आरव शांत, स्थिर स्वभावाचा. त्याच्या डोळ्यांत पहाटेसारखी नितळता होती. रिया उत्साही, खट्याळ आणि हसण्याने साऱ्या खोलीत चैतन्य पसरवणारी. त्यांच्या पहिल्या रडण्यात अन्वीला आपल्यातील क्षीणतेवर विजय मिळवण्याचं सामर्थ्य मिळालं होतं. त्यांच्या गंधाने, त्यांच्या स्पर्शाने ती स्वतःला नव्याने ओळखू लागली होती. एका दिवसात ती अन्वीवरून आई झाली होती आणि ही नवीन ओळख तिला कोणी दिली नव्हती, तर तिच्या पोटातून जन्मलेल्या या दोन छोट्या जीवांनी. आश्रमात या दोघांचं स्वागत मोठ्या आपुलकीने झालं. बाबा त्यांच्यासाठी स्वतः झोपायला लाकडी झोके तयार करत होते. वसंता मावशी आणि सुनंदाताई दिवसरात्र त्यांचं दूध गरम करणं, उटणं लावणं, झोपवणं यात व्यस्त असत. डॉक्टर प्रियांका नेहमी त्यांच्या आरोग्याची तपासणी करत असे. हे फक्त बाळच नव्हते, हे साऱ्यांचं आशास्थान होतं. अन्वीचा दिनक्रम आता पुन्हा बदलला होता. पहाटेच उठून ती बाळांना पाजायची, मग त्यांचं अंगस्नान, औषधे लेप, तेलमालिश. पण या साऱ्यात ती थकत नव्हती, कारण प्रत्येक हसऱ्या चेहऱ्यामागे तिला स्वतःचा पुनर्जन्म दिसायचा. एकदा आरव तापाने त्रस्त झाला होता. त्याची रात्रभर झोप उडाली. अन्वी सतत त्याचं कपाळ पुसत राहिली, उष्णतेचा उपचार करत राहिली आणि त्याच्या हलक्याशा कुरकुरीतही जागी झाली. त्या रात्री बाबांनी तिला विचारलं, खूप थकल्यासारखी वाटते अन्वी. ती फक्त हसली आणि म्हणाली, थकायला वेळ नाहीये बाबा, कारण आता मी कुणासाठी झगडत नाही, तर कुणासाठी जगते आहे. रिया बोलायला लागली तेव्हा तिचं पहिलं स्पष्ट शब्द होतं, आई. त्या एका शब्दाने अन्वीच्या मनातील सारे दुःख सुखात बदलले. आता जेव्हा ती दोन छोट्या पावलांचा आवाज आश्रमाच्या अंगणात घुमताना ऐकते, तेव्हा तिला वाटतं, हेच खरं घर आहे, हेच खरं जीवन आहे. जसजसे आरव आणि रिया मोठे होत होते, तसं तसं अन्वीचं जीवन अधिक स्थिर आणि सखोल होत जात होतं. ती केवळ एक आई नव्हती, ती आता एक सुजाण महिला, एक आयुर्वेदात निपुण असलेली विद्यार्थिनी आणि एक विश्वासार्ह सहकारी बनली होती. बाबा तिच्यात एक शांत, समजूतदार, निर्णयक्षम रूप पाहू लागले होते, जे पूर्वी त्यांनी कुणामध्येच पाहिलं नव्हतं. त्या दिवशी आश्रमाच्या मागच्या बैठकीत संध्याकाळच्या वेळेस सूर्य पश्चिमेला झुकलेला होता. बाबा आणि अन्वी दोघं एका गवताच्या झोपाळ्यावर बसले होते. आरव आणि रिया दूरवर झाडामध्ये खेळत होते आणि त्या वातावरणात एक अनोखी शांती होती. तेव्हा बाबा म्हणाले, अन्वी, तुला कधी वाटलं का की मी इतके आयुर्वेदिक ज्ञान कुठून आणि कसं मिळवलं असेल? अन्वीने त्यांच्याकडे पाहिलं, थोडं गोंधळून पण शांतपणे. कधी कधी वाटतं, पण मी विचारलं नाही, कारण मला माहीत होतं तुम्ही जेव्हा तयार असाल तेव्हा स्वतःहून सांगताल. बाबा मंद हसले आणि त्यांची नजर क्षितिजाकडे स्थिर झाली. काही क्षणांनी त्यांनी जणू आपल्या आत खोलवर डोकावत हळू आवाजात सुरुवात केली.
मी एकेकाळी रशियन माफिया नेटवर्कचा भाग होतो. फक्त भाग नव्हे, हेड होतो. अन्वीचे डोळे क्षणभर विस्फारले गेले, पण तिच्या चेहऱ्यावर ना भीती होती, ना तिरस्कार. ती फक्त ऐकत होती. पैसा, सत्ता, सौदे, हेच माझं विश्व होतं. आम्ही बायोलॉजिकल रिसर्च आणि फार्मा इंडस्ट्रीच्या आडून खूप मोठ्या प्रमाणात काळ्या पैशाचं चक्र चालवत होतो. ड्रग्ज, औषधं, डाटा, शरीर, काहीच पवित्र नव्हतं. बाबा बोलत राहिले, त्या जगात मी हरवून गेलो होतो. खूप काही मिळवलं, पण स्वतःला हरवलं. अन्वी ऐकत होती. तिच्या डोळ्यात धक्का नव्हता. तिच्या आत इतक्या वादळांनी उद्ध्वस्त केलं होतं की आता इतरांचा अंधारही तिला जगण्यातली वास्तवता वाटू लागली होती. बाबा पुढे म्हणाले, तुला हे सांगतोय कारण तो आता केवळ माझी विद्यार्थिनी नाहीस, तो विश्वासाची पात्र झाली आहेस. त्या क्षणी अन्वीला जाणवलं, तिच्या सत्याला स्वीकारणाऱ्या या जगात इतरांचं सत्य स्वीकारणं हाच विश्वास असतो. त्या रात्री जेव्हा अन्वीने बाबांचा माफिया नेटवर्कमधील भूतकाळ ऐकून घेतला, तेव्हा तिच्या मनात हजारो प्रश्न उसळत होते. पण तिचे मन शांत होतं, कारण ती ऐकण्याच्या आणि समजून घेण्याच्या अवस्थेत होती. बाबा काही क्षण शांत राहिले होते, मग पुढे बोलायला सुरुवात केली. त्या काळात आमच्याकडे युरोप आणि रशियामध्ये स्वतःची फार्मास्युटिकल कंपन्यांची चेन होती. बाहेरून ती कायदेशीर वाटत असे, पण आतील बाजू वेगळीच होती. बायोलॉजिकल रिसर्च हे आमचं मुख्य कवच होतं. त्याआडून आम्ही अनेक प्रायोगिक औषधं तयार करत असू. काही औषधं खरोखर उपयोगी, पण काही फक्त काळ्या बाजारात विक्रीसाठी. आम्ही केवळ उपचार करत नव्हतो अन्वी, आम्ही नियंत्रण करत होतो. कोणत्या रोगाला जास्त वाढू द्यायचं, कोणता डाटा गळवायचा आणि कोणत्या देशाला कोणती मदत विकायची, हे सगळं आमच्या प्लॅन्सचा भाग होता. अन्वीने गारठलेल्या स्वरात विचारलं, तुम्हाला कधी वाटलं नाही की हे चुकीचं आहे? बाबा शांतपणे हसले, सुरुवातीला वाटायचंच नाही, कारण मी स्वतःही माझ्या सिस्टीमचा एक बायप्रॉडक्ट होतो. पैसा, पावर, सत्तेचा लालच, हे सगळं डोक्यात इतकं खोलवर शिरलेलं होतं की नैतिकता ही केवळ दुसऱ्यांसाठी असते असं वाटायचं. एकेकाळी आमच्या नेटवर्कमध्ये सात देशांमधल्या प्रयोगशाळा, क्लिनिकल ट्रायल्स आणि डेटा संस्थांवर पकड होती. आम्ही जनतेसाठी काम करतो असं दाखवत असलो तरी आमच्या कामामुळे कित्येकांचे आयुष्य हक्काने लुटलं गेलं होतं. त्या औषधांमुळे अनेकांना फायदा झाला, पण काहींना त्याची किंमत जीव देऊन चुकवावी लागली. अन्वीचा श्वास थोडा खोल झाला. तिच्या डोक्यात तिच्या स्वतःच्या आयुष्याचा वेध घेत होता. एक समाजाने झाकून टाकलेलं, दुःखाने भरलेलं आयुष्य आणि त्या समांतर बाबांचं हे काळं जग. बाबा पुढे म्हणाले, त्या सगळ्या अंधाऱ्या जगात राहता राहता मी स्वतःही एक प्रयोग बनलो होतो, भावनाहीन, थंड, यंत्रासारखा. आणि ज्या क्षणी मला माझंच प्रतिबिंब भीतीदायक वाटू लागलं, त्या क्षणी मी सगळं सोडलं.
त्यांनी अन्वीच्या डोक्यावर हात ठेवला. तू विचारशील का सांगतोय हे सगळं? कारण हे तुला सांगणं म्हणजेच माझ्या पापांचं प्रायश्चित्त. तू ते ऐकूनही जर मला मान देत राहिलीस तर कदाचित मी खरोखर बदललो आहे असं वाटेल. अन्वीची नजर आता त्यांच्या डोळ्यांशी भिडली होती आणि तिला ते डोळे आता माफियाचे वाटत नव्हते, ते एका पश्चात्तापी पित्याचे वाटत होते. बाबांचं बोलणं अजून थांबलेलं नव्हतं, पण आता त्यांच्या आवाजात एक वेगळीच कंपन होती, थकलेपणाचं नव्हे, तर वेदनेचं. त्या अंधाऱ्या जगात मी एकच माणूस होतो ज्याच्या पाशी माझं शुद्ध असं काही उरलं होतं, माझी मुलगी मृण्मयी. अन्वी डोळ्यांत विचार घेऊन ऐकत होती. ती खूप वेगळी होती, सृजनशील, संवेदनशील, सुंदर, पण माझ्या जगातल्या कोणत्याही गोष्टीशी तिला काही देणं घेणं नव्हतं. ती सतत मला म्हणायची, बाबा, तुम्ही लोकांच्या जीवाशी खेळता, पण एका दिवसात तो खेळ संपेल आणि खेळणारा माणूस हरवून बसेल. मी तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं, सत्तेच्या गर्तेत होतो. आणि एके दिवशी ती एका अज्ञात ट्रक अपघातात सापडली. त्यांचा गळा अचानक दाटून आला. अन्वीचं काळीज त्या क्षणी हललं. मी तिला वाचवण्यासाठी जगातलं सर्वोत्तम वैद्यकीय मदत मागवू लागलो. तिचं शरीर वाचलं, पण तिचं मन हरवलं. ती हसणं विसरली, बोलणे थांबवले, डोळ्यात केवळ पोकळी राहिली. मी तिला युरोप, रशिया, अमेरिका सगळीकडे घेऊन गेलो. कोणताही मानसोपचार तिला पूर्वीसारखी करू शकला नाही. काही क्षण शांतता झाली. शेवटी मी तिला भारतात घेऊन आलो, हिमालयाच्या पायथ्याशी एका जंगलकाठच्या वस्तीवर आयुर्वेदिक उपचारासाठी. तेच ठिकाण आजचा आपला आश्रम आहे. पण खूप उशीर झाला होता. काही महिन्यांनी तिचे शरीर झोपले आणि पुन्हा जागेच झाले नाही. बाबांनी डोळे मिटले. ती गेली आणि माझं सगळं संपलं. त्या दिवशी मी स्वतःला आरशात पाहिलं आणि मी मला स्वतःलाच ओळखू शकलो नाही. माझं अस्तित्व एका मूकपंख्याखाली लटकत होतं, कुणाचंच न झालेलं. अन्वी थोडी जवळ आली. तुम्ही स्वतःला दोष दिला का? बाबा मान हलवत म्हणाले, दोष नव्हे, मी स्वतःला शिक्षा दिली. मी त्या दिवशी माफिया जग सोडलं. माझं सगळं साम्राज्य कोणत्या तरी कोऱ्या कागदावर साईन करून सोडलं. पैसा नव्हता, सत्ता नव्हती, पण त्या दिवसापासून मानवतेसाठी जगायचं ठरवलं. ते पुढे म्हणाले, आजही जेव्हा मी औषध तयार करतो, संशोधन करतो, तेव्हा मला वाटतं कदाचित हेच तिचं प्रायश्चित्त असावं. तिच्या मृत्यूतून मी नव्यानं जन्मलो. अन्वीचा हात नकळत त्यांच्या हातावर गेला. दोघांमध्ये एक खोल शांतता होती, दुःखाने जोडलेली, पण प्रायश्चित्ताने पवित्र झालेली. त्या रात्री मृण्मयीच्या आठवणींमध्ये बुडून गेलेले बाबा सकाळी मात्र पूर्णतः नव्याच ऊर्जेने उठले. सूर्य उगायच्या आधीच त्यांनी अन्वीला बोलावलं. आश्रमाच्या मागे असलेली एक लहानशी दगडी खोली, जी कायम बंद राहत असे, त्या खोलीकडे त्यांनी तिला नेलं.
आज तू ही खोली पहिल्यांदाच उघडताना पाहणार आहेस, बाबा म्हणाले. ही माझी दुसरी ओळख आहे, जी मी फार थोड्यांना दाखवली आहे. त्या दगडी दरवाजामागे एक लहानसं पण वैज्ञानिक दृष्टिकोनातून अत्यंत संपन्न असं संशोधन केंद्र होतं. ते कुठलंच आधुनिक लॅब नव्हतं, पण तिथं जुने मृत्तिकामय संदूक, पानांचं वर्गीकरण केलेले शेल्फ, आयुर्वेदिक पद्धतीने तयार केलेले फॉर्म्युले आणि हस्तलिखित वहींचे ढीग होते. मी माफिया नेटवर्कमध्ये असतानाही आयुर्वेद माझ्यासोबत होता. शरीरावर उपचार करणं एक कला आहे, पण मन, आत्मा आणि निसर्ग यांचं बंध जपणं हे केवळ आयुर्वेदच करू शकतो, बाबा म्हणाले. अन्वी त्या खोलीत विस्मयाने फिरत होती. एका बाजूला पारंपरिक औषधी वनस्पती, दुसऱ्या बाजूला आधुनिक हर्बल संप्रेषणासाठी वापरले जाणारे सेंद्रिय अर्क आणि एका कोपऱ्यात मृण्मयीचं स्मृतिचिन्ह ठेवलेलं होतं, तिचा लहानसा स्केचबुक. हे माझं दुसरं आयुष्य होतं, जे मी जगाशी लपवून ठेवलं, पण आतापर्यंत मी एकटाच हे पुढे नेत होतो. आता मला हवं आहे की तू हे पुढे घेऊन जावंस. माझ्या ज्ञानाचा, अनुभवाचा वारसा तुझ्याकडे सोपवू इच्छितो. अन्वीला क्षणभर काहीच सुचलं नाही. मी पण मी अजून खूप काही शिकते आहे बाबा. हो, पण आता तू केवळ शिकणारी नाहीस, तू आता शोधणारी आहेस. तुझं जगणं म्हणजेच एक प्रयोग आहे. यातून तू जे काही शिकलीस ते लाखो स्त्रियांसाठी एक दिशा ठरू शकतं. बाबांनी एका लाकडी पेटीतून एक जुनं हस्तलिखित बाहेर काढलं, वृक्ष तनु चिकित्से, एक अत्यंत दुर्मिळ ग्रंथ, जे बाबांनी स्वतः तयार केलं होतं. ते अन्वीच्या हाती दिलं. हे आता तुझं आहे. त्या ग्रंथाच्या पहिल्या पानावर लिहिलं होतं, ज्याच्या जखमा खोल असतात त्याचा उपचारही अमूल्य असतो. अन्वीने त्या ग्रंथाला कपाळाला लावलं. तिच्या डोळ्यात पाणी होतं, पण यावेळी ते दुःखाने नव्हे, तर विश्वास आणि अभिमानाने भरलेलं होतं. त्या दिवशी अन्वीने जेव्हा वृक्ष तनु चिकित्से ग्रंथ स्वीकारला, तेव्हा फक्त एक पुस्तक तिच्या हातात आलं नव्हतं, तर विश्वासाची एक पिढी तिच्या पाठीशी उभी राहिली होती. अन्वी गेल्या काही महिन्यात आश्रमात केवळ एक प्रशिक्षित सहाय्यक नव्हती राहिली. तिच्या ज्ञानात गूढ खोलपणा, तिच्या नजरेत शहाणपण आणि तिच्या हातात नवजीवन निर्माण करण्याची ताकद निर्माण झाली होती. बाबा ती जेव्हा लहानग्या आरव आणि रियासोबत झाडाखाली खेळताना पाहत, तेव्हा त्यांना वाटे, ही स्त्री केवळ आई नाही, ही एक शक्ती आहे. एका संध्याकाळी तुळशीच्या कुंड्याजवळ अन्वी जप करत बसलेली असताना बाबा शांतपणे तिच्याजवळ येऊन बसले. काही वेळ त्यांनी फक्त तिचं निरीक्षण केलं. तिच्या नजरेतील गूढ, तिच्या चेहऱ्यावरील शांतता आणि तिच्या अस्तित्वातील भरलेली सत्वशक्ती, सगळंच काहीसं ओळखीचं वाटत होतं.
अन्वी, बाबा हळू आवाजात म्हणाले, मी तुला केवळ विद्यार्थी म्हणून पाहिलं होतं, पण आता मला जाणवतंय, तू माझ्या आत्म्याचा तुकडा आहेस. अन्वीने गोंधळून त्यांच्याकडे पाहिलं. बाबा, ते म्हणाले, माझ्या मुलीनं मला सोडलं, पण नियतीने तुझ्या रूपात तिला पुन्हा माझ्या जीवनात पाठवलं आहे असं वाटतंय. तुझं संयम, तुझं शहाणपण, तुझं आत्मन, सगळं काही तिच्यासारखंच आहे. पण तिच्या दुःखात मी संपलो आणि तुझ्या दुःखातून मी पुन्हा उभा राहिलो. तुझं आयुष्य म्हणजे माझ्या पापांना दिलेलं एक उत्तर आहे. तू यातून सावरलीस, तुला कोणी मदत केली नाही, तरी तू कोणासाठी प्रकाश बनलीस. ही गोष्ट मला नम्र करते. अन्वीच्या डोळ्यांत अश्रू तरळले. बाबा, मी तुम्हाला बाबा म्हणूनच स्वीकारलंय, पण तुमचं असं म्हणणं मला खूप मोठं केलं. ते हसले. आजपासून तुझी जबाबदारी माझ्यावर आहे, पण तुझं भविष्य ते तुझ्या पायांखालच्या मातीवर लिहिलं जाणार आहे. मी तुला फक्त दिशा देईन, पण आता तू स्वतःच्या प्रकाशात चालायला तयार झाली आहेस. त्या क्षणी तिथे एक रक्ताचं नातं नव्हतं, पण त्याहून पवित्र एक नातं जन्माला आलं होतं, पित्याचं आणि मुलीचं. अन्वीचा बदललेला चेहरा पहा फक्त पुढच्या भागात. नियतीच्या कुशीतलं प्रेम भाग सात लवकरच येतो. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. पुढील भागासाठी सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर देखील फॉलो करा. धन्यवाद.
Audio Jungle.